फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
अखंड जागृती, दक्षता व आत्मशुद्धीकरणाचे बीज श्रीकृष्णाने भारतीयांच्या मनात पेरले. डॉक्टर कोमल कुंदप यांचे प्रतिपादन. श्रीकृष्णाने आपल्या जीवनचरित्रातून पाय नेहमी जमिनीवर ठेवले आणि वास्तवाचा सन्मान केला. जीवन कष्टमय आहे, जीवनात जय आहे तसा पराभव पण आहे, पण आपण कुठल्या ध्येयासाठी कार्यमग्न आहोत हे अंतःकरणापासून समजून घेऊन जो जीवनाचे नवे आव्हान स्वीकारतो तो यशस्वी होतो. हे श्रीकृष्णाचे तत्वज्ञान आहे. शरीर श्रम हाच खरा आचारधर्म त्याने मांडला. तो तंत्रात वा मंत्रात कधीच अडकला नाही. आत्मकल्याणाबरोबर समाजकल्याण हे श्रीकृष्णाचे पुरुषार्थ होते. ज्ञानी, चरित्रसंपन्न, निस्वार्थी, निर्व्यसनी समाजनिर्मिती हे श्रीकृष्णाचे ध्येय होते. त्याने निर्मळ आणि विवेकी भक्ती करायला शिकवले. तो मध्यरात्री जन्मला आणि आयुष्यभर मध्यस्थी करीत राहिला, असे विचार डॉक्टर कोमल कन्हैया कुंदप यांनी मांडले. विटे येथे गेली अडतीस वर्षे साजरा होणाऱ्या गोकुळाष्टमी व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. त्या आपल्या भाषणात पुढे म्हणाल्या, श्रीकृष्ण कर्तव्यदक्ष होता, समर्थ होता, विवेकी होता, त्यागप्रवण व महत्वाकांक्षी होता. पण तो शेतकऱ्यांचा प्रतीक होता, गोपालक होता, गोपाळांचा मित्र होता, सर्वसामान्यांचा आदर्श होता. म्हणून हजारो वर्ष तो टिकून राहिला आहे आणि पुढेही अखंड राहणार आहे. संपूर्ण समाजाचे परिवर्तन हे त्याचे अंतिम ध्येय होते. विवेकी आणि संयमी हे त्याचे महत्त्वाचे गुण होते. हे गुण आपण घेतले तर जीवनात माणूस यशस्वी होईल. रघुराज मेटकरी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला व स्वागत केले. यावेळी चंद्रकांत महाजन, अरुण लंगोटे, श्रेयस महाजन, गिरीश साखरे, डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, ज्ञानेश्वर लाटणे, राजू गारोळे, तात्यासो शेंडगे, प्रकाश कदम, राजाराम रोकडे आणि रसिक स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवेक भंडारे यांनी आभार मानले.